आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पायोनियर सीड्स कंपनीकडून शेतकऱ्यांसाठी हैदराबाद कृषी अभ्यास दौऱ्याचे आयोजन. शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती मिळावी तसेच नवीन संशोधन प्रत्यक्ष अनुभवता यावे या उद्देशाने पायोनियर सीड्स कंपनीच्या वतीने माझ्या स्वप्नांची उडान या योजनेअंतर्गत हैदराबाद येथे कृषी अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या अभ्यास दौऱ्यासाठी जत व कवठे महांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांची लकी ड्रॉ अंतर्गत निवड करण्यात आली. निवड करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना प्रगत शेती, नवीन वाण, उत्पादन वाढीच्या संधी तसेच आधुनिक कृषी पद्धती या सर्व गोष्टींचा सखोल अभ्यास हैदराबाद येथील पायोनियर कंपनीच्या बियाणे प्रक्रिया केंबर येथे करणार आहेत. या कृषी अभ्यास दौऱ्यासाठी पायोनियर सीड्स कंपनीने शेतकऱ्यांसाठी विमान प्रवासाची संपूर्ण व्यवस्था कंपनीच्या वतीने करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना राष्ट्रीय स्तरावरील कृषी संशोधन व तंत्रज्ञानाशी जोडण्याचा हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याचे कंपनीकडून सांगण्यात आले. पायोनियर सीड्स कंपनी नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असून अशा उपक्रमांमुळे शेतकऱ्यांचे ज्ञान, आत्मविश्वास व उत्पन्न वाढण्यास मदत होईल. तसेच विविध आधुनिक शेती तंत्रज्ञानाबद्दल शेतकऱ्यांना अधिक माहिती मिळेल असा विश्वास पायोनियर कंपनीचे विभागीय व्यवसाय व्यवस्थापक किशोर पांढरे तसेच सांगली जिल्ह्याचे विक्री अधिकारी वाघमारे साहेब यांनी व्यक्त केला आहे.
मी पायोनियर कंपनीच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. आज आपण या ठिकाणी जो पायोनियरचा जो अभ्यास दौरा आहे शेतकऱ्यांसाठी, तो ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जे प्लॉटवरती आले होते आणि त्यांचा लकी ड्रॉमधून यांची ही जी निवड झाली आहे, जत तालुक्यातील जे भाग्यवान शेतकरी आहेत त्यांना आपण जत आणि कवठेमहांकाळ या भागातून हे शेतकरी बांधव जे आहेत त्यांना आपण विमानानं कृषी अभ्यास दौऱ्यासाठी हैदराबादला जो पायोनियरचा MCRC plant आहे आणि जे प्रोसेसिंग युनिटचा प्लांट आहे या ठिकाणी आपण यांना व्हिजिट करण्यासाठी नेत आहोत. तर पुन्हा एकदा हे जे सर्व शेतकरी बांधव आहेत यांना या प्रवासाच्या आणि या अभ्यासाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आमचा प्रवास.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.